पुण्यात एका रॅप सॉंगवरून नवा वाद निर्माण झालाय. विशेष म्हणजे या रॅप सॉंगचं चित्रीकरण सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात झालंय आणि या रॅप सॉंगमध्ये अनेक आक्षेपार्ह शब्द आहेत. विद्यापीठाच्या आवारात तसंच मुख्य इमारतीमधल्या संत ज्ञानेश्वर सभागृह, छत्रपती शिवाजी महाराज सभागृह, सरस्वती सभागृहामध्ये विना परवानगी रॅप सॉंगचं चित्रीकरण केलं गेलंय. या रॅप सॉंगमध्ये शिव्या आहेत. या प्रकरणी पोलिसांनी शुक्रवारी मोठी कारवाई केली आहे. रॅप सॉंगमध्ये दिसणाऱ्या आणि चित्रीकरणात सहभागी असलेल्या काही तरुणांना पोलिसांनी ताब्यातही घेतलंय. विद्यापीठाच्या सभागृहामध्ये आणि आवारामध्ये अत्यंत अश्लील शिव्या देऊन रॅप सॉंगचं चित्रीकरण झालंय. ते चित्रीकरण सोशल मीडियावर सुद्धा व्हायरल झालंय आणि या प्रकरणात राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसनं उडी घेतली आहे. रॅप सॉंगवर आक्षेप नोंदवून दोषींवर कारवाई करण्याची मागणीही केली आहे.
काल एक सॉन्ग, rap song आम्हाला पाहण्यात आलं विद्यापीठातलं आणि ते rap song ज्या पद्धतीने शूट झालं होतं तर त्या रॅपच्या संदर्भाने आम्ही माननीय कुलगुरूंना की हे रॅप तुमच्या दालनात थेट शूट कसं काय झालं तर त्या संदर्भात खुलासा मागितला होता. या भारतात प्रत्येकाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, आपण राज्यघटना मानतो, त्याप्रमाणे हे जे रॅपर्स आहेत सगळे, हे सगळे रॅपर्सनी जो रॅप केला त्याबद्दल आमचा अजिबात आक्षेप कालही नव्हता, आजही नाहीये. परंतु इतकं विद्येचं माहेरघर असलेलं ज्ञानज्योती सावित्रीबाई फुलेंच्या नावाने चाललेलं चाललेलं हे विद्यापीठ, छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने असलेलं ते सभागृह, अशा सभागृहात कशाच्या आधारावर विद्यापीठाने ही परवानगी दिली तर त्या संदर्भात आम्ही माननीय कुलगुरूंना तो खुलासा मागितला आणि हा खुलासा मागितल्याच्या नंतर कुलगुरूंनी किंवा विद्यापीठ प्रशासनाने असा दावा केला की आमच्या परवानगीशिवाय हे रॅप त्या ठिकाणी शू शूट झालेलं आहे. तर माझं हे म्हणणं आहे राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचा पदाधिकारी म्हणून की ज्या ठिकाणी कुलगुरूंना निवेदन द्यायला जाण्यासाठी तीन वेळा सिक्युरिटी चेक होते, विद्यार्थ्यांची निवेदनं सहजासहजी यांच्याकडून स्वीकारली जात नाही, अशा ठिकाणी हे रॅपरची एवढी मोठी टीम जाते आणि विना परवानगी जाते आणि शूट करते, हे प्रॅक्टिकली कसं काय शक्य आहे? तर यात निश्चितपणे मी सांगतो की विद्यापीठाच्या वरिष्ठ किंवा हायर ऑथॉरिटीचा यात शंभर टक्के सहभाग आहे. त्या रॅपरचं म्हणणं आहे की आम्ही परवानगी घेतली होती, जे त्या ठिकाणी विद्यापीठाचे काही वरिष्ठ अधिकारी आहेत यांच्याशी बोलणं झालं होतं, त्यांनी तोंडी परवानगी दिली होती, परंतु आता आपल्या अंगावर आल्याच्या नंतर ही जबाबदारी झटकण्याचं काम मान माननीय कुलगुरू आणि विद्यापीठ करतंय, हे अतिशय निषेधार्ह आहे. पहिली तर आमची मागणी आहे की माननीय कुलगुरूंनी तमाम आजी माजी विद्यार्थ्यांची, शिक्षण क्षेत्रामध्ये काम करणाऱ्यांची सगळ्यांची जाहीर माफी मागितली पाहिजे आणि हे तोंडी का होईना ज्यांनी कोणी परवानगी या गो गोष्टीला दिली त्यांना विद्यापीठाने शासन करणं आवश्यक आहे. आणि या विद्यार्थी हे जे सगळे रॅपर्स आहे त्यांच्या पाठीमागे आम्ही ठामपणे उभे आहोत. त्यांच्या अभिव्यक्त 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 स्वातंत्र्याचा आम्ही जाहीर पाठिंबा देतो, आदर करतो, एवढंच या ठिकाणी सांगतो. धन्यवाद.
विद्यापीठाची वास्तू ही ऐतिहासिक वास्तू आहे, त्यामुळे पुणे विद्यापीठाच्या आवारात आणि इमारतीमध्ये अनेक चित्रपटांचं आणि शॉर्ट फिल्मचं शूटिंग केलं जातं. विद्यापीठ प्रशासनातर्फे त्यासाठी शुल्कही आकारलं जातं. परंतु विद्यापीठाची इमारत किंवा इतर परिसर भाडेतत्वावर देण्यासाठी स्वतंत्र नियमावली आहे. मात्र तलवार, पिस्तूल, मद्याची बाटली आणि ग्लास ठेवून विद्यापीठाच्या सभागृहात rap song चित्रित करण्यात आलाय. या रॅप सॉंगमध्ये अश्लील शिव्यांचा भाडीमार करण्यात आलाय. विद्यापीठाच्या सुरक्षा विभागानं याबाबत पोलिसांकडे तक्रार दिल्यानंतर सूरज गुट्टी याला विद्यापीठाच्या वसतिगृहातनं पोलिसांनी ताब्यातही घेतलंय. तसंच विशाल हंबे पाटील, विकी गायकवाड, शुभम दौंडकर, अवी मेंगाडे, ऋषिकेश फुले, पृथ्वीराज जाधव, दिग्दर्शक शुभम नंदकुमार राऊत, सिनेमॅटोग्राफर सागर कचवा आणि श्रेयस शाळीग्राम यांनी विद्यापीठ आवारामध्ये यासंदर्भात कुठलीही परवानगी घेतली नव्हती. अनधिकृतपणे या रॅप सॉंगचं शूटिंग केलंय आणि त्यामुळेच विद्यापीठाकडनं पोलिसांना तक्रार देण्यात आली होती आणि त्यानुसारच पोलिसांनी ही कारवाई केली आहे. एरवी सुरक्षेच्या बाबतीत अत्यंत कठोर असणारं सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ याबाबत आता आणखी काय भूमिका घेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat डिजिटल.